आर्टी संशोधन केंद्रात मांग गारुडी समाजाला पन्नास टक्के वाटा मिळावा अशी मागणी मांग गारुडी समाजाचे राष्ट्रीय नेते अमर कसबे यांनी केली आहे. बार्टीच्या धर्तीवर अनुसूचित जाती जमातीमधील मातंग समाज व मांग गारुडी समाज यासह अन्य पोट जातींना त्यांचा अभ्यासमत विकास व्हावा यासाठी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करण्यात यावी अशी मागणी प्रामुख्याने मांग गारुडी समाजाचे राष्ट्रीय नेते अमर कसबे यांनी व मातंग समाजाच्या विविध संघटनांनी गेल्या अनेक वर्षापासून आंदोलने करून लावून धरली होती. अखेर राज्य सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मातंग समाज तसेच मांग गारुडी समाज व पोट जातींना विकासासाठी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना केल्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मांग गारुडी समाजाचे नेते अमर कसबे यांनी मानले आहे. पोट जातीतील मांग गारुडी जात दुय्यम क्रमांकाची असून त्यांनाही पन्नास टक्के सहभाग देऊन न्याय द्यावा अशी मागणी अमर कसबे यांनी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक फाजगे, उल्हास लोंढे, विशाल खलसे, अमोल रागपसरे आदीसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
जय लहुजी, जय शिवाजी. आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि संपूर्ण मातंग समाज व मातंग समाजाच्या पोट जाती यांच्यासाठी खूप आनंदाचा दिवस. राज्य सरकारचं खरोखर अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की राज्य सरकारने बार्टीच्या धर्तीवर आर्टी संस्था स्थापन केलेली आहे. राज्य सरकारचे मांग गारुडी समाजाच्या वतीने देखील त्यांचं जाहीर आभार व्यक्त करतो. भविष्यात बार्टीसारखी एक संस्था आर्टीच्या नावाने आज या ठिकाणी स्थापन केल्यामुळे मांग गारुडी समाजाच्या सर्व ज्या स्पर्धा परीक्षा असतील, इतर काही संस्थेमार्फत जी काही समाजाला सुखसुविधा व शासनाच्या सवलती मिळतील त्या लवकरात लवकर प्राप्त होतील आता. परंतु माझं एक सांगणं असं आहे की ज्यावेळेस आर्टीची स्थापना होईल, ही लढाई लढत असताना मातंग समाज मातंग समाजाचं सगळ्यात मोठं योगदान आणि त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर असलेल्या ज्या दहा पोट जाती आहेत तर त्याच्यामध्ये मांग गारुडी समाजाचं खूप मोठं योगदान आहे की आज आमच्या मोठे भाऊ मिळून आम्ही सगळे मिळून बा आर्टीची आज आपण या ठिकाणी स्थापना केलेली आहे. म्हणून पुन्हा एकदा मी राज्य सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आज भविष्यात आपल्याला आर्टीमार्फत ज्या शासन भरती असतील, राज्य जिल्हास्तरीय काय ज्या ज्या काय आपल्याला आर्टीमार्फत करता येईल की मांग गारुडी समाजाला विश्वासात घेऊन मांग गारुडी समाजाचे चेअरमनच्या पद्धतीने असतील, डायरेक्टरच्या असतील, कुठल्याही पद्धतीत असतील, शा शासन भरतीत असेल तर मांग गारुडी समाजाला विश्वास घेऊन मातंग समाजाला आमच्या हात जोडून विनंती आहे की आजपर्यंत अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये मांग गारुडी समाजाचं एकही आजपर्यंत संचालक झालं नाही आणि आज नव्यानं की आपल्याकडे एक आर्टी संस्था स्थापन झालेली आहे तर मांग गारुडी समाजाला विश्वासात घेऊन की आपण डायरेक्टरचे संचालकचे पद असतील किंवा चेअरमनचे पद असतील किंवा ज्या काय सुखसुविधा सवलती असतील समाजाला देता येतील, शेवटच्या घरापर्यंत आपल्याला देता येतील आणि समाजाला न्याय देता येईल, अशा सवलती आम्हाला विश्वासात घेऊन आपण कराव्या अशी आपल्याला विनंती करतो. आणि आपण यापुढे मातंग समाजाबरोबर आम्ही पहिल्यापासून संगतीत आहोत, कारण आम्ही पोट जात आहोत, परंतु मातंग समाजाने आमच्याकडे लहाना भाऊ म्हणून आमच्याकडे देखील त्याच नजरेने लक्ष देऊन आमच्या समाजाचा देखील कसा विकास होईल या दृष्टीने आमच्याकडे मातंग समाजाने आमच्याकडे लक्ष देण्याची जरूरत आहे. त्यामुळे आपण कुठेही मतभेद न पाळता मातंग समाजाला आमची विनंती आहे की आम्हाला समान जो आम्हाला सवलती मिळतील तर चांगल्या पद्धतीने समान फिफ्टी पन्नास टक्क्याच्या आसपास असतील किंवा चाळीस टक्क्याच्या आसपास आम्हाला विश्वासात घेऊन ते आम्हाला देण्याची आम्ही आपल्याकडे आग्र आग्रहाची विनंती करतो. आणि आर टीची ज्या टायमाला असतं, आता कालपासून विधा विधानमंडळ आपलं विधान भवनाच्या आपलं अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये अजितदादांनी आणि मुख्यमंत्री साहेब आपले शिंदे साहेब व देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या तिघांचे बी राज्य सरकारचे यांनी आमच्या मांग गारुडी समाजावर सुद्धा इथून पुढे भविष्यात कुठल्याही आमच्या समाजाच्या मागण्या असतील तर तात्काळ आपण लक्ष द्यावा आणि समाजाला न्याय द्यावा. कारण नरेंद्र मोदी साहेब भारताचे एवढे कौशल्यवादी आणि कौतुकास्पद भा पूर्ण देशामध्ये नाव आपलं मोदी साहेबांनी आपल्या देशाचं नाव केलेलं आहे. परंतु आम्ही मांग गारुडी समाज आज बी वंचित आहोत. आमच्याकडे आता आम्हाला विश्वास आहे की इथून पुढे आमच्या भविष्यात आमच्या समाजाचा देखील विकास होईल आणि ह्या विकासाच्या मार्फत आम्हालाही कुठेतरी असं वाटेल की आम्हाला बी जे युवा पिढी आहे मांग गारुडी समाजाची, या युवा पिढीला कुठेतरी आम्हाला एक भविष्य दिसून येत आहे. म्हणून मी पुन्हा एकदा राज्य सरकारचं अभिनंदन करतो आणि मातंग समाज यांचाही या लढ्याला यश मिळालेलं आहे. ह्या लढ्याचं यश मातंग समाज आणि त्याच्याबरोबर असलेल्या पोट जातीचं आहे. म्हणून आपण आम्हाला विश्वासात घेऊन आर टीच्या ज्या काही सुखसुविधा आहेत, शासनाच्या ज्या सवलती आहेत, मांग गारुडी समाजाला समसमान देण्याची आपल्याला आग्रहाची विनंती करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय श्रीराम.
जय भीम, जय लहुजी, जय शिवारी. खरं तर जो मांग गारुडी समाज या सरकारी योजनेपासून, बार्टीसारख्या आर्टी संस्थेपासून हा वंचित होता. मांग गारुडी समाजाबरोबर मातंग समाजाच्या अनेक पोटजाती आहेत आणि या समाजाला खरोखर न्याय मिळाला नव्हता. या न्यायासाठी मांग गारुडी समाज हा अग्र अग्रसरी आणि चांगल्या पद्धतीने लढा देत होता. या लढ्यामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सकल मांग गारुडी समाजाचे नेतृत्व अमरजी कसबे साहेब यांनी चोवीस मार्च पंचवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी हा धडक मोर्चा मंत्रालयावरती नेला होता. याच पार्श्वभूमीवर मांग गारुडी समाजाची पण मागणी होती की बार्टीप्रमाणे आर्टीची स्थापना व्हावा आणि अबकडनुसार की आमच्याही समाजाला त्याच्यात आरक्षण मिळावं आणि आमच्या समाजातील मुलांना याच्यात याच्यापासून लाभ मिळावा. खरं तर अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, बार्टी संस्था असेल, खरं तर आम्ही ह्या संस्थेची खरं याचे लाभधारक आहोत, तरी सुद्धा आम्हाला लाभ मिळाला नाही आणि या आर्टी मार्फत आम्हाला लाभ मिळेल अशी आम-, आमची अपेक्षा आहे. आणि मोठा स-, भाऊ म्हणून या समाजाला संबोधित करत असतो, या समाजाला नम्रपणे आम्ही विनंती करतो की अमरजी कसबे साहेबांनी आपला, आपल्यासोबतही, अ, आपल्या प्रत्येक अन्याय अत्याचाराविरोधात लढा दिलेला आहे. अमर कसबे साहेबांनी आपल्यासोबत आपल्या सुखादुखात उभे राहिलेले आहेत. कसबे साहेबांच्या बरोबर हा जो सकल मांगरुळी समाज आहे हा आपल्यावरती ठाम विश्वास ठेवून एक विनंती करत आहे की खरोखर आपणही आपल्याबरोबर समान समान आम्हाला अधिकार द्याल. प्रत्येक आपल्या चेअरमन बॉडीवर असेल, आपल्या उपाययोजनेवरती असेल, आपल्या ज्या, अ, विविध जे शासनाच्या, अ, योजना आहेत या योजनेमध्येही स-, समान आम्हाला, अ, तुम्ही हक्क अधिकार द्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवाजी.